तुम्हाला पहाटे 3 ते 5 या दरम्यान जाग येते का? तर याचे नेमके काय कारण आहे, हा ईश्वराचा कोणता संकेत आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते. अकारण कोणतीही गोष्ट घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोय जे होते ते चांगल्यासाठी. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यानंतर. पहाटे 3 ते 5 या दरम्यान जाग येणे यात तुम्हाला कदाचित काहीच विशेष वाटत नसेल, परंतु रोज ठराविक वेळेत जाग येणे, तेही पहाटेच्या वेळी, हा ईश्वराचा संकेत आहे. तर मंडळी, पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवून सुद्धा यावेळी जाग येत नाही. अलाराम बंद करून ते झोपी जातात. या उलट तुम्हाला यावेळी जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशिबान आहात. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणूनच या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वर मुहूर्त सुद्धा म्हणले जाते. तर मंडळी, आपल्यासोबत ज्या शुभ अशुभ घटना घडत असतात त्या ईश्वराच्या आज्ञेनेच होत असतात. जर आपल्या मनात ईश्वराविषयी आस्था व भक्ती असेल तरच हे संकेत आपणास समजू शकतात. ज्यावेळी आपल्यासोबत कोणती दुर्घटना घडते किंवा आपलं काही नुकसान होतं त्याच आधी कल्पना देवाने आपणास दिलेली असते. कोणत्या ना कोणत्या संकेताने आपणास सावध केलेले असतं, पण आपण ते समजू शकत नाही किंवा दुर्लक्ष करतो. तसेच देव आपणास चांगले होण्याआधी काही शुभ संकेत देतो. काही वेळा 3 ते 5:30च्या दरम्यान आपणास अचानक जाग येते. तुम्हाला वाटेल की यात काही विशेष आहे, जाग कधी येऊ शकते, जाग येणे हे स्वाभाविक आहे, पण ही साधारण गोष्ट नाही, हे निश्चित आहे. यामागे काहीतरी रहस्य लपलेलं आहे, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे की दिवसातील सर्वात श्रेष्ठ वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त होय. जो व्यक्ती या काळात उठतो तो यशस्वी होतो. 3 ते 5:30 ही वेळ सृष्टीचा निर्माण काळ आहे. आपणास या वेळेत जर जाग आली किंवा आपण उठलात तर आपल्यामध्ये शक्ती व ऊर्जा निर्माण होते. चांगल्या व सुंदर विचारांची शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. ईश्वर आपल्या जवळ आहे असा आभास होतो. जी महिला सूर्योदयाच्या आधी अंगण झाडते त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करणारच, हे सत्य आहे. अशा घरात कधी दुःख येतच नाही. त्याचबरोबर सूर्याचे पहिले किरण ज्या